श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्रातील हा अध्याय वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम पुस्तकाच्या सुरुवातीला लिहिले आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्रातील हा अध्याय वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी अशी विनंती. आत्ता विसरा जे झाले ते आणि विचार करा स्वामीपर्यंत मी कसा पोहोचेन याचा. अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच, शेवटी आई आहे ती.
ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दत्तभक्तांच्या नित्यपठणातील आणि पारायणातील आहे. हा ग्रंथ दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप व महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. या ग्रंथातील काही अध्याय हे विशिष्ट कामनापूर्ती होण्यासाठी वाचले जातात. अचानक एखादे संकट उभे राहिल्यास श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे भक्तीने मनपूर्वक पठण केल्यास संकट दूर होते असा अनेकांचा अनुभव आहे. श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरवेथेची ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषनी, प्रसन्न झाले परियसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियसा. तया साय देव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होशी ब्रह्मा विष्णू व्योमकेसी. धरिला वेश तू मानुसी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी. मागेन एका आत्ता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. वंशपारंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावी तसे मज आजी. जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुल्या हाती. विप्रमस्तकी ठेवीती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापासी. जवबरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी. तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंश होशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होते शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुशी ध्यातसे. कोप आली या आळंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची पिलियांसी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैसे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र. गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनी या श्री गुरुशी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत.
संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा श्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू उद्धारावया सागरासी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल्य तुची ख्याती आम्हा सोडणे काय रीती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तयवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथुनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगच गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वत्युपाख्यानु सिद्ध नामधारक संवादे क्रूयवन शासनम सायदेव वर प्रदान नाम चतुर्दश अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तुते. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.